नमस्कार. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सव्वीस जूनला आहे. भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा Niranjan Davkhareंना उमेदवारी दिली आहे. एक सुविद्य, सुसंस्कृत आणि सक्रिय अशा कार्यकर्त्याला पुन्हा एकदा त्यांनी उमेदवारी दिली आहे. आपण नेहमीच म्हणजे गेली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलेले आहेत. आपला आशीर्वाद सातत्याने मतदान करून आम्हाला आपण दिलेला आहे. मी आपल्याला विनंती आणि आव्हान करेन की आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार येत आहे आणि त्याच पद्धतीने अनेक क्षेत्रामध्ये, मग शिक्षण असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, या विविध क्षेत्रामध्ये विविध योजना येणार आहेत. या योजनांचा अवलंब करायला लागणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे आणि Niranjan Davkhare हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. मी आपल्याला आव्हान, विनंती, प्रार्थना करतो की सव्वीस तारखेला आपण न चुकता, न विसरता मतदानाला यावं. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. पदवीधरांच्या हातामध्ये शेवटी भविष्य आहे रोजगाराचं आणि शिक्षणाचं. त्यांनी आमच्या Niranjan Davkhareंसारख्या योग्य उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावं, त्यांना आशीर्वाद द्यावं आणि त्यांना मतदान करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.